नमस्कार, D S D मराठीच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत varsha usgavkar या एक बहुमुखी प्रतिभावान अभिनेत्री, मॉडेल, गायिका, नृत्यांगना आणि सामाजिक कार्यकर्त्या आहेत. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी अनेक वर्षापासून यशस्वीरित्या काम केलंय. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्या मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय अभिनेत्री बनल्या. varsha usgavkar यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट रोजी गोव्यात झाला. त्या गोव्याच्या माजी विधानसभा अध्यक्ष अच्युत काशीनाथ उसगावकर यांच्या सुकन्या आहेत. त्यांना लहानपणापासूनच कला आणि अभिनयाची आवड होती. त्यांनी औरंगाबाद येथील लक्ष्मण देशपांडे यांच्याकडून नाट्यशास्त्राचे दोन वर्ष रीतसर प्रशिक्षण घेतले होते. varsha usgavkar यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये गंमत जम्मत या मराठी चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. हा चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीत विनोदी चित्रपटांसाठी नवीन ट्रेंड घेऊन आला आणि वर्षा यांना प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर त्यांनी खट्याळ सून नाठाळ सासू, तुझ्या विना करमेना, हमाल दे धमाल, मुंबई ते मॉरिशस, लपंडाव यांसारख्या अनेक यशस्वी मराठी चित्रपटांमध्ये काम केले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात वर्षा यांनी दूध का कर्ज, एक होता विदूषक आणि आत्मविश्वास सारख्या चित्रपटांमध्येही काम केले. त्यांनी महाभारत या लोकप्रिय दूरदर्शन मालिकेत उत्तराची भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. वर्षा यांना त्यांच्या अभिनयासाठी अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले. त्यांना एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये महापूर या नाटकासाठी मुंबई आंतरराज्य नाट्य सुवर्णपदक मिळाले. दोन हजार नऊमध्ये त्यांना मराठी चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल महाराष्ट्र सरकारचा जीवन गौरव पुरस्कार मिळाला. त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचे तर varsha usgavkar यांनी दोन हजारमध्ये भारतीय चित्रपट संगीतकार रविशंकर शर्मा यांचे पुत्र अजय शर्मा यांच्याशी विवाह केला. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. varsha usgavkar या मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत एक लोकप्रिय आणि आदरणीय अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक वर्षापासून अनेक उत्कृष्ट भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. त्या त्यांच्या अभिनय कौशल्यासाठी आणि सौंदर्यासाठी ओळखल्या जातात. त्या नवीन पिढीतील अभिनेत्रींसाठी प्रेरणादायी आहेत. यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री हा पुरस्कार मराठी चित्रपट लपंडावसाठी मिळाले होते. तसेच सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री म्हणून नवरी मिळे नवऱ्याला या सिनेमासाठी पुरस्कार मिळाला होता. त्या एक उत्तम नर्तकी देखील आहेत. त्यांनी भरतनाट्यम, कथ्थक आणि लावणी यांसारख्या विविध नृत्य प्रकारांमध्ये प्रशिक्षण घेतलंय. त्यांनी अनेक नृत्य कार्यक्रमांमध्ये सादरीकरण केले. varsha usgavkar यांनी अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्येही सक्रियपणे सहभाग घेतला. त्या अनेक सामाजिक संस्थांशी संबंधित आहेत आणि त्यांच्या कार्याला मदत करतात. त्या महिला सशक्तीकरण, बाल शिक्षण आणि पर्यावरण संरक्षण यांसारख्या अनेक कारणांसाठी आवाज उठवतात, काम करतात. दोन हजार वीसमध्ये varsha usgavkar यांनी गर्ल चाइल्ड एज्युकेशनसाठी जागरूकता मोहीम सुरू केली.
दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी सेव्ह the एन्व्हायरमेंटसाठी मोहिमेसाठी समर्थन दिले. तर अशा आहेत varsha usgavkar. आपण त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतली. पुन्हा भेटू नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.